पुरस्कार सोहळ्यातलं पहिलं नाव आहे, अर्थात ज्यांची उपस्थिती इथं आहे त्यांच्यापासूनच सुरुवात करूया. मगाशी सरांनी सांगितलं त्यांचं कार्य इथं आहे, त्यामुळे आम्हाला तुमचा गौरव करूनच आजच्या या सोहळ्याला सुरुवात करूया. पहिलं नाव आहे शहाजी जगन्नाथ क्षीरसागर.
आदर्श सरपंच म्हटलं की धामनेरचे शहाजीराव क्षीरसागर यांचं नाव समोर येतं आणि शहाजीराव क्षीरसागर यांचं नाव काढलं की धामनेरचा विकास डोळ्यासमोर येतो. अनेक गावांच्या विकासाचं आयडल असलेले धामणेरचे माजी आदर्श सरपंच शहाजीराव क्षीरसागर आता फक्त गावापुरते मर्यादित राहिले नाहीयेत, तर राज्यातील अनेक विकासाभिमुख गावांचे ते प्रमुख मार्गदर्शक बनलेत. गावाचा सर्वांगीण विकास कसा करायचा असतो हे पाहण्यासाठी क्षीरसागर यांच्या धामनेर गावाला 1.5 लाखांहून अधिक लोकांनी भेट दिली आहे. गावाच्या विकासासाठी झोकून देऊन काम करणाऱ्या शहाजी क्षीरसागर यांचं कार्य इतरांनी अनुकरण करावं असंच आहे.